Hello friend, MK Teaching YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर TITचा जो आहे तर अभ्यासक्रम चालू झालेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी अभ्यास सर्व मुलांनी चालू केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की चालू केला नसेल तर अभ्यासाला खरंच खूप लवकर लागा तुम्ही, कारण की TIT जी आहे तर ती होणारच आहे. तर त्याच्यासाठी कसं आहे माहिती आहे का, तर TITचा जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर नक्कीच आपण योग्य प्लॅनिंग न करा. कसं आहे, कारण की म्हणतात नाही, जर योग्य रस्ता जर आपल्याला माहित असेल तर नक्कीच आपण त्या रस्त्या म्हणजे ठिकाणापर्यंत पोहोचू शकतो. परंतु जर आपल्याला योग्य रस्ता माहिती नसेल तर नक्कीच आपण भरकटल्याशिवाय राहत नाहीत आणि त्या भरकटण्यामध्ये आपला जो टायमिंग आहे तर तो मात्र वेस्ट जातो आणि त्याच्यामध्ये परत आपलं जे ध्येय आहे तर ते सुद्धा गाठायला आपल्याला म्हणजे खूप अडचणी येतात. तर त्यामुळे जर आपल्याला योग्य रस्ता माहित असेल तर आपण योग्य पद्धतीने TITचा अभ्यास करू शकतो. तर त्याच्यासाठी आपण योग्य म्हणजे प्रॉपरली अभ्यासाचं म्हणजे नियोजन करा. कसा कोणता अभ्यास म्हणजे कोणत्या सब्जेक्टवर जास्त भर दिला पाहिजे. आपल्याला असं वाटतं की आतापासून खूप टाइम आहे, खूप टाइम आहे, परंतु असा टायमिंग खूप जातो त्याच्यामध्ये. तर आपण लवकरात लवकर अभ्यासाला चालू करणं हे खूप आवश्यक आहे. ठीक आहे, तर आजपासून आपण TIT साठी रिझनिंगचे जे टॉपिक आहे तर त्याच्यामध्ये जो महत्त्वाचा टॉपिक आहे जो की सांकेतिक भाषा आणि लिपी म्हणजेच coding and Decoding, हा खरंच खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. तर त्याच्यावर जास्तीत जास्त म्हणजे 5 प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे असे रिझनिंगचे 5 ते 6 असे टॉपिक आहेत की त्याच्यावर 5-5 प्रश्न विचारले होते, बरोबर आहे खाली. आणि त्याचा जर आपण सराव करत असतो तर नक्कीच मात्र आपल्याला ते 5-5 म्हणजे 20 मार्काचा आपल्याला खूप म्हणजे मोठा असा म्हणजे खूप मोठी अशी मदत मिळत असते. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपण एक एक टॉपिक बघणार आहोत बुद्धिमत्तेचा. तर त्याच्यामध्ये सांकेतिक भाषा आणि लिपी म्हणजे coding and Decoding, तर हा जो टॉपिक आहे तर तो आपण आता कंटिन्यू करणार आहोत. तर तो वेगवेगळे म्हणजे आणखी 3-4 टॉपिक मध्ये आपल्याला पाहायचा आहे. तर त्याचा हा पार्ट 1 आहे. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही म्हणजे सांकेतिक भाषा आणि लिपी म्हणजे कोडिंग डिकोडिंग मध्ये कसं आहे तर इझी टू म्हणजे हाय लेवल म्हणजे जे सोपे सोपे आहेत तर ते सुद्धा असतात. त्याच्यामध्ये सोप्यापासून आपण सुरुवात करणार आहोत आणि सर्व पद्धतीचे त्याच्यात 4 ते 5 प्रकार आहेत कोडिंग डिकोडिंग मध्ये सुद्धा. म्हणजे हे अशा पद्धतीचे काही आणि त्याच्यानंतर जे अक्षराचे आहेत, त्याच्यानंतर काही कोडिंगचे आहेत, कोड दिलेला असतो त्याच्याबद्दल कोणता कोड वापरलेला आहे, त्याच्यानंतर काही लेटर दिलेले असतात, त्याच्यानंतर काही ठिकाणी काही सिम्बॉल दिलेले असतात. तर अशा पद्धतीचे कोडिंग डिकोडिंग मध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, तर ते प्रकार आपल्याला सर्व पाहायचे त्याच्यामध्ये. तर सुरुवातीपासून आपण पाहू एकदम सोप्या पद्धतीच्या प्रकारापासून. तर एकदम सोपा हा प्रकार आहे कोडिंग डिकोडिंगचा, खूप समजायलाही खूप सोपा आहे. तर नक्कीच तुम्ही बघा आणि याच्यावर नक्की 100% प्रश्न येतोच. ठीक आहे, तर त्याच्यासाठी बघा आता प्रश्न काय आहे ते एकदम आपण सोप्या सोप्या क्वेश्चन पासून पाहणार आहोत. ठीक आहे, बघा आता जर मोबाईलला चार्जर म्हटले. आता असा प्रश्न आला, मोबाईलला चार्जर म्हटले, चार्जरला लॅपटॉप म्हटले, लॅपटॉपला माचीस म्हटले, माचीसला मोबाईल म्हटले, तर आग लावण्यासाठी कशाचा वापर करतात? ठीक आहे, तर असा पूर्ण प्रश्न हा वाचायचा नाही, म्हणजे प्रश्न वाचण्यात वेळ घालायचा नाही लगेच, म्हणजे याच्यामध्ये सर्वात शेवटीच वाचायचं. काय काय विचारले, आग लावण्यासाठी, काय आग लावण्यासाठी कशाचा वापर करतात. तर आता बघा वरचा प्रश्न काही वाचायची गरज नाही, हे फक्त आपला वेळ घालवण्यासाठी एवढं विचारलेलं असते, बरोबर आहे. तर आग लावण्यासाठी काय करतात, शेवट पाहायचं ते प्रश्नामध्ये काय विचारले, फक्त आग लावण्यासाठी कशाचा वापर करतात. मग प्रॉपर आपल्या ओरिजिनल मध्ये आग लावण्यासाठी म्हणजे माचीसचा वापर करतात, बरोबर आहे. परंतु याच्यामध्ये काय म्हटले, माचीसचा करतात ना, तर माचीसला काय म्हटले, मोबाईल म्हटले. माचीसला काय म्हटले, माचीसला काय म्हटले, मोबाईल. म्हणजेच उत्तर काय येईल मग, मोबाईलचा वापर करतात. कशाचा, आग लावण्यासाठी. ओरिजिनल मध्ये कशाचा करतात, माचीसचा करतात, बरोबर आहे. मग माचीस त्यांनी पहिल्यांदाच दिलेला असते. मग माचीसला इथं काय म्हटले, मोबाईल म्हटले. माचीसला जर मोबाईल म्हणत असेल तर मग आग लावण्यासाठी कशाचा वापर करतात, मोबाईलचा. ठीक आहे, समजलं. बघा आता घोड्याला वाघ म्हटले, बैलाला हत्ती म्हटले, हत्तीला बैल म्हटले, वाघाला सिंह म्हटले, तर शिंगे असणारा प्राणी कोणता? बघा आता शिंग कशाला असते, बैलाला असते, बरोबर आहे प्रॉपर. परंतु इथं बैलाला काय म्हटले, हत्ती म्हटले. बैलाला काय म्हटले, हत्ती म्हटले. म्हणजे बैलाला हत्ती म्हटले तर मग शिंग असणारा प्राणी कोणता आपला, हत्ती. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीचे एकदम सोपे प्रश्न आहेत. तर बघूया आपण आणखीन उदाहरण त्याच्याच. जे सध्या हे उदाहरण तुम्हाला सोपे वाटेल, परंतु हा एकदम सोपा प्रकार आहे, पहिला म्हणजे सर्वात सोपा प्रकार आहे. आणि याच्यातूनच पुढे पुढे आपण म्हणजे जे अवघड अवघड सुद्धा आहेत तर ते सुद्धा पाहणार आहोत. ठीक आहे, एकदा हे एकदम सोपे सोपे उदाहरण आहेत, हे काय आता अशा जास्त विचारत नाहीत, परंतु तरीही एखादा विचारू शकता. ठीक आहे, जर बघा आता जर माणसाला कुत्रा म्हटले, कुत्र्याला मांजर म्हटले, मांजराला उंदीर म्हटले, तर व उंदराला काय म्हटले, गाढव म्हटले, तर बुद्धिमान प्राणी कोण असेल? तर बुद्धिमान प्राणी कोण असते, माणूस असते, बरोबर आहे. तर माणसाला काय म्हटले, कुत्रा म्हटले. माणसाला काय म्हटले, कुत्रा. म्हणजे बुद्धिमान प्राणी कोण असेल, कुत्रा असेल. ठीक आहे, समजलं. जर माणसं आता इथे विचारलं काय, बुद्धिमान प्राणी कोण असेल, तर बुद्धिमान तर ओरिजिनल मध्ये कोण असतो, माणूस असतो, बरोबर आहे. तर माणूस असतो, तर मग माणसाला मात्र इथं काय म्हटले, कुत्रा म्हटले, म्हणून आन्सर काय येणार, कुत्रा. म्हणजे माणूस त्यांनी सुरुवातीला दिलेला असते. बघा आता बुद्धिमान प्राणी म्हटलं की माणूस असं. ठीक आहे, बघा आता नेक्स्ट प्रश्न, जर पेन म्हणजे पिशवी, पिशवी म्हणजे पेन्सिल, पेन्सिल म्हणजे शाई, शाई म्हणजे रबर, तर पुस्तके कशातून न्यावी लागतील? बघा आता पुस्तके आपण कशातून नेतो, पिशवीतून नेतो, बरोबर आहे. परंतु पिशवी म्हणजे काय म्हटले, पिशवी म्हणजे पेन्सिल, पिशवी म्हणजे पेन्सिल, म्हणजेच मग पुस्तके कशातून न्यावी लागतील, पेन्सिल मधून. ठीक आहे, बरोबर आहे. पुस्तके कशातून न्यावी लागतील, पेन्सिल मधून. ठीक आहे, बघा आता हे शेवटचं आहे, त्याच्यामध्ये बघा जर खोलीला पलंग म्हटले, पलंगाला खिडकी म्हटले, खिडकीला जमीन म्हटले आणि जमिनीला जर कूलर म्हटले तर माणूस कशावर झोपेल? काय आहे? माणूस कशावर झोपेल? माणूस कशावर झोपेल? माणूस कशावर झोपतो ओरिजिनल? पलंगावर, बरोबर आहे. मग पलंगाला काय म्हटले? खिडकी. पलंगाला खिडकी म्हटले, पलंगाला खिडकी म्हटले. ओरिजिनल मध्ये पाहायचं माणूस कशावर झोपेल? जमीन, जमीन नाही बरं, इथं जमीनवर नाही म्हणायचं. आता जमीन आणि पलंग दोन्ही ऑप्शन आहेत, म्हणून जमीन आणि पलंग जर अवेलेबल असेल तर माणूस जमिनीवरच्या पलंगावर झोपेल, बरोबर आहे. मग परंतु इथं पलंगाला काय म्हटले? खिडकी म्हटले, म्हणजेच माणूस कशावर झोपेल? खिडकीवर. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे जे आहे तर ते एकदम सोप्या पद्धतीचे होते. ठीक आहे. तर याच्यानंतर पार्ट 2 मध्ये आपण याच्यापेक्षा दुसरे आणखी अंकमालावर जे डिपेंड आहेत तर ते पाहणार आहोत. ठीक आहे. तर व्हिडिओला खूप म्हणजे मेहनत लागते खरंच घ्यायला, तर व्हिडिओ तुम्हाला थोडा जर आवडत असेल तर नक्कीच लाईक करा प्लीज आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद.